श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुने रुसवे फुगवे सोडून तिळगुळ खायला देऊन प्रेमाने वागण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेल्या दानाचे फळ हे शंभर पटीने जास्त असते. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षप्राप्ती होते. त्याचप्रमाणे गंगेच्या तीरावरती दान करणे, गंगेमध्ये स्नान करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. सूर्य सर्व राशींवरती प्रभाव टाकत असतो, परंतु सूर्याचा कर्क आणि मकर राशीमध्ये प्रवेश हा धार्मिकदृष्ट्या फलदायी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशीच सूर्यदेव त्यांचा पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात अशी सुद्धा मान्यता आहे. मकर राशीचा स्वामी शनिदेव असल्यामुळे हा दिवस मकर संक्रांत म्हणून ओळखतात. याच दिवशी गंगाजीने भगीरथाच्या मागे जाऊन कपिल मुनींच्या आश्रमातून जाणाऱ्या समुद्रात भेट दिली होती. या दिवशी दान केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. तीळ, गूळ, खिचडी, फळे याचे सुद्धा या दिवशी दान केले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी हलव्याचे दागिने व काळे वस्त्र घालण्याची सुद्धा परंपरा आहे. उडीद डाळीची खिचडी या दिवशी दान केल्याने सूर्यदेव व शनिदेवांची कृपा प्राप्त होते. तसेच तांदूळ हा चंद्राचा, मीठ हे शुक्राचे, हळद ही गुरुची, हिरव्या पालेभाज्या बुध ग्रहाचे कारक मानले जातात. या दिवशी खिचडी खाल्ल्याने ग्रहांची स्थिती सुधारते. त्याचप्रमाणे दीपदानाला सुद्धा या दिवशी विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा दिव्यांचे दान हे अवश्य करावे, कारण मकर संक्रांतीला दान करणे हे खूप पुण्याचे मानले जाते. जो व्यक्ती दीपदान करतो त्याच्या सर्व समस्या नष्ट होतात अशी सुद्धा मान्यता आहे. दान केल्यामुळे आपल्या समस्या तर नष्ट होतातच, परंतु त्याचे आपल्याला कित्येक पटीने जास्त फळसुद्धा प्राप्त होत असते. चौदा दिवे हे मकर संक्रांतीला दान करायचे आहेत आणि हे दिवे नवीनच घ्यायचे आहेत, वापरलेले दिवे घ्यायचे नाहीत. आपली जर आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर आपण पितळेचे, तांब्याचे दिवे घेऊ शकतो किंवा आपण मातीचे दिवे घेतले तरी चालतील. आणि आपल्याला जर इतर दिवे घेणे शक्य झाले नाही तर आपण घरीच कणकेचे दिवेसुद्धा तयार करू शकतो. या दिव्यांमध्ये तिळाच्या तेलाचाच वापर करायचा आहे आणि कापसाच्या वाती वापरायच्या आहेत. मकर संक्रांतीला तिळाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला तिळाचे तेल वापरायचे आहे. काही कारणाने जर आपल्याकडे तिळाचे तेल नसेल तर आपण दिव्यामध्ये इतर दुसरे तेल किंवा तूप वापरू शकतो, परंतु त्यामध्ये आपल्याला थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत. आता हे चौदा दिवे आपल्याला कोणकोणत्या ठिकाणी दान करायचे आहेत तर आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये आपलं जे कुलदैवत आहे तर त्यांच्यासमोर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे सूर्यदेवांसाठी सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे.
सकाळी उठून स्नान झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजा करण्या अगोदर एक दिवा हा सूर्यदेवांसाठी आपल्याला घराच्या बाहेर लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशीजवळ सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण दिवा लावतो तर त्यावेळेला दिवा ठेवताना त्याखाली तांदूळ आवर्जून ठेवायचे आहेत आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिणेला येणार नाही तर याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आपण उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. मुख्य दरवाजाबाहेर दिवा ठेवताना आपल्याला दिव्याखाली तांदळाचं स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती दिवा ठेवायचा आहे आणि आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून त्या दिव्याची पूजा सुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांच्या सेवेला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या ठिकाणी आपल्याला पितरांच्या नावाने सुद्धा एक दिवा लावायचा आहे. या दिव्याची वात मात्र आपल्याला आवर्जून दक्षिणेला करायची आहे. इतर वेळेला आपण जे दिवे लावणार आहोत तर त्याची वात ही दक्षिणेला करायची नाही, परंतु पितरांचा जो दिवा असणार आहे तर त्याची वात मात्र आपल्याला दक्षिण दिशेला करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, पितरांना प्रार्थना करायची आहे की आपल्या आयुष्यामध्ये जर पितृदोषामुळे काही समस्या असतील तर त्या समस्या नष्ट व्हाव्यात, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण पितृअष्टक, पितृकवच जे आहे तर त्याचे सुद्धा पठण करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला एक दिवा हा नदीमध्ये सुद्धा दान करायचा आहे. आपल्याला जर नदीमध्ये दीपदान करणे शक्य नसेल तर आपल्याला एका भांड्यामध्ये किंवा एका थाळीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एका दिव्याचं दान करायचं आहे. तसेच शमीच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा दान करायचा आहे. शमी वृक्ष हा सुद्धा धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे आपल्याला शमी वृक्षाखाली सुद्धा एक दिवा दान करायचा आहे. शमी वृक्षाला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून शमी वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. शमी वृक्षाप्रमाणेच आवळ्याच्या झाडाला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि आपल्याला कधीही धनाची कमी पडू नये, आपल्या घरामध्ये पैसा सतत येत राहावा म्हणून आपल्याला आवळ्याच्या झाडाखाली सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी एक दिवा हा दान करायचा आहे आणि आवळ्याच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे शिवांची कृपा प्राप्त व्हावी, महादेवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून बेलाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा हा दान करायचा आहे. आणि प्रत्येक दिवा लावताना दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. प्रत्येक दिव्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलर्पण करून त्या दिव्याची पूजा करायची आहे. बेलाच्या झाडाखाली जेव्हा आपण दिवा लावणार आहोत तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर बेलाच्या झाडाची पूजा करायची आणि बेलाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. एकशे आठ प्रदक्षिणा घालणे शक्य नसेल तर आपण किमान अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमः शिवाय असे म्हणत आपल्याला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे अशोक वृक्षाखाली सुद्धा आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला दिवा हा दान करायचा आहे.
जर आपल्याला काही कारणाने एखाद्या झाडाखाली दिवा दान करणे शक्य नसेल, म्हणजे आपल्या आसपास एखादे झाड नसेल, तर मग अशा वेळेला काय करायचं आहे तर एकाच झाडाखाली आपण दोन दिवे दान करायचे आहेत, परंतु चौदा दिव्यांचं दान आपल्याला या दिवशी करायचं आहे. जसं की आपल्याकडे जर बेलाचं झाड नसेल तर मग आपण आवळ्याच्या झाडाखालीच दोन दिवे दान करू शकतो. आता पिंपळाच्या झाडाला सुद्धा अनन्यसाधारण धार्मिकदृष्ट्या महत्त्व आहे, त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला दिव्याचे दान करायचे आहे, कारण आपल्याला यामुळे शनिदेवांची कृपा प्राप्त होणार आहे. आपल्या जीवनामध्ये जर शनिदोष असेल किंवा साडेसातीचा त्रास असेल तर तो यामुळे नष्ट होणार आहे. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला एक दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गोशाळेमध्ये ज्या ठिकाणी देशी गायी असतात तर त्या ठिकाणी त्या गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा आहे, त्या गायींची पूजा सुद्धा करायची आहे. तसेच शिवमंदिर जर आपल्या आजूबाजूला असेल तर शिवमंदिरामध्ये जाऊन सुद्धा एका दिव्याचं दान करायचं आहे, आपल्याला शिवलिंगाची पूजा सुद्धा करायची आहे. तसेच ज्या ठिकाणी यज्ञ होतात तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला एका दिव्याचं दान करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण वडाच्या झाडाखाली, केळीच्या झाडाखाली सुद्धा एका दिव्याचं दान जे आहे तर ते करू शकतो. तर अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दिव्याचं दान करणे शक्य आहे, ज्या ज्या झाडाखाली आपल्याला दिवा लावणे शक्य आहे तर त्या त्या झाडाखाली आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर अशा प्रकारे चौदा दिवे आपल्याला या दिवशी अवश्य दान करायचे आहेत. त्याचप्रमाणे हे जे आपण दिवे दान केलेले आहेत, आता झाडाखाली जे दिवे दान केलेले आहेत तर ते झाडाखालीच राहतील, परंतु आपण सूर्यदेवांसाठी तुळशीजवळ, देवघरामध्ये, आपल्या मुख्य दरवाजाबाहेर जे दिवे लावलेले आहेत तर ह्या दिव्यांचं काय करायचं आहे तर नंतर आपल्याला या दिव्यांचं पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. जर पितळेचे किंवा तांब्याचे दिवे आपण वापरलेले असतील तर आपण हे दिवे एखाद्या मंदिरामध्ये पुन्हा दान स्वरूपात देऊ शकतो.